नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. पाऊसधारा कवी संमेलन संपन्न झाला. यावेळी कवयित्री स्नेहल भोर यांना रणरागिणी पुरस्काराने सन्मानाने गौरवण्यात आले आहे. मैत्रीण ग्रुप राजगुरुनगर व निसर्ग प्रतिष्ठान अवसरी खुर्द यांच्या संयुक्त विद्यमाने पाऊसधारा कवी संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. रविवार दिनांक बावीस जून रोजी ज्येष्ठ नागरिक संघ राजगुरुनगर यांच्या सभागृहामध्ये या कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक कवींनी सहभाग घेतला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मैत्रीण ग्रुपच्या वतीने आदर्श शिक्षिका व कवयित्री सौ स्नेहल संजीव भोर यांना रणरागिणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कवयित्री मीनाक्षी डफळ यांना देखील रणरागिणी पुरस्काराने गौरवण्यात आले. झी चोवीस तासचे संपादक श्री नितीन कांबळे यांना समाजभूषण तसेच डॉक्टर हनुमंत भवारी यांना राजगुरुनगर रत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. निसर्ग प्रतिष्ठान अवसरी खुर्द यांच्या वतीने दिल्या जाणाऱ्या निसर्ग कन्या पुरस्कार सपना राठोड यांना तर निसर्गसूत पुरस्कार अनिल भोर यांना देण्यात आला. श्रीमती गौरी धुमाळ यांना मायमाऊली पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर दत्ताजी पायमोडे, राजगुरुनगर सहकारी बँकेचे संचालक सचिन शेठ मांजरे, सौ निशाताई मांजरे, पुणे जिल्हा समता परिषदेचे अध्यक्ष शांताराम बापू घुमटकर, प्राध्यापक डॉक्टर हनुमंत भवारी, सेवानिवृत्त आदर्श शिक्षक जी र शिंदे, ज्येष्ठ कवयित्री मीनाताई नाझरे, ज्येष्ठ कवयित्री पुष्पलता जाधव इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.